प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, शरद पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे, काय सांगणार?
नाही, खरं तर मला तो आश्चर्याचा धक्का बसला की पवार साहेबांनी त्या स्वरूपाचं वक्तव्य, काही प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, त्या दिवशी खरोखर माझी झोप उडाली. बरं झालं अजितदादांनी किंवा शिंदे साहेबांनी या स्वरूपाचे निर्णय घेतले आणि काँग्रेसमध्ये जाण्यापासून आम्हाला कुठेतरी लांब ठेवलं किंवा ते पाप आमच्या हातून घडू नये असं एक दुष्कृत्य जे होतं ते आज या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून आमच्या भाग्यात मिळालं.
शरद पवार अजून म्हणतायत की समविचारी पक्षांसोबत उद्धव ठाकरे ही काम करण्यास इच्छुक आहे, त्यांची विचारसरणी ही आमच्यासारखी आहे, असं शरद पवार म्हणतायत.
नाही, त्यांचा म्हणण्याचा हेतूच असा होता की चार तारखेनंतर जो निकाल येणार आहे त्याच्यामध्ये पंचेचाळीस प्लस हे खासदार महायुतीचे असल्यामुळे एक दोन तीन खासदार जर का निवडून आले चुकून मुकून तर त्यांच्या आधारावरती देशाचं राजकारण होऊ शकत नाही. त्यामुळे आत्ता संजय राऊतांना हाताशी धरून पवार साहेबांनी जी शिवसेना आपल्या मुठीमध्ये करून ठेवलेली आहे त्याच शिवसेनेसोबत कदाचित येणाऱ्या काळामध्ये ते काँग्रेसमध्ये विलीन होण्याचे संकेत त्यांनी दिलेले.
दादा.